दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
राज्य शासनाने Navimumbai परिसरासाठी सतरा मार्च एकोणीसशे सत्तर रोजी Cidco महामंडळाची स्थापना केली. मात्र सिडकोने येथील भूमिपुत्रांवर अन्याय केल्याने रायगड जिल्ह्यातील तसेच Navimumbai परिसरातील बेरोजगार प्रकल्पग्रस्तांसह Panvel गावातील भूमिपुत्रांनी सतरा मार्च रोजी सिडकोचा स्थापना दिवस काळा दिवस म्हणून साजरा करून निषेध केला. यावेळी Cidco महामंडळ बरखास्त करा अशी मागणी भूमिपुत्रांनी केली. सिडकोच्या स्थापनेस पंचावन्न वर्ष उलटून देखील हजारो भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काच्या मागण्यांसाठी शासन दरबारी आंदोलन करावे लागते. वाढत्या लोकसंख्येमुळे गरजेपोटी गावठाणाबाहेर बांधलेली घरे नियमित करण्याचा प्रश्न, साडेबारा टक्के भूखंड योजनेत मूळ भूमिपुत्रांची बांधकामे दाखवून साडेबारा टक्क्यांमधून वजा करण्याचे कारस्थान आहे. गेल्या पंचावन्न वर्षात गावठाण विस्तार योजना सुरू न केल्यामुळे सिडकोचा वर्धापन दिवस हा प्रकल्पग्रस्तांच्या आयुष्यातील काळा दिवस मानून Panvel गावातील ग्रामस्थांनी Cidco विरोधात जोरदार घोषणा देऊन जाहीर निषेध केला.
तिथे Navimumbai वळणाचं काम झालं. आज पंचावन्न वर्ष झालेली आहे. आज नवी मुंबईमध्ये या विभागामध्ये दोन स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, एक Navimumbai महानगरपालिका आणि Panvel महानगरपालिका. सिडकोचं काम संपलेलं आहे. तो सिडकोचा भ्रष्ट कारभार आहे, अब्जावधी रुपयाचे उधळण आणि भ्रष्टाचार चाललेला आहे, शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतोय. तेव्हा सिडकोचं महामंडळ बरखास्त करावं, नैना प्रकल्प भर बरखास्त करावा, ही एक प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून गावठाण विस्तार न झाल्या कारणाने गरजेपोटी बांधकामं केलेली आहेत, ती काही अट न घालताना ती नियमित करून लोकांना प्रॉपर्टी पार्ट द्यावं, ही एक मागणी आहे. या आणि अन्य मागण्याकरता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. सिडकोचं काम आता संपवून सिडकोनी गाशा गुंडाळावा, नैनाही गुंडाळावी आणि मुळामध्ये नैना प्रकल्पामध्ये आमचा शेतकरी हा बेरोजगार होणार आहे, शेती नष्ट होणार आहे. अहवालामध्ये म्हटलेलं आहे की ही मल्टीक्रॉप जमीन आहे, म्हणजे दुबार शेतीची जमीन आहे. आमच्या सगळ्या भगिनी वगैरे तिथे दोनदा पिकं घेतात आणि केवळ बिल्डिंग बांधून विकास होणार नाही. काल आपल्याला एक थोडक्यात सांगेन, गेल्या पाच वर्षामध्ये निरनिराळ्या प्रकल्पाखाली राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग, नंतर निरनिराळ्या प्रकल्प ह्याच्यामध्ये जवळजवळ सव्वा तीन लाख हेक्टर जमीन पाच वर्षामध्ये आपली शेती नष्ट झालेली आहे. आणि पाच वर्षात देशातली जेवढी शेती कमी झाली त्यात ते साठ टक्के प्रमाण आहे. तर शेतकरी जर नष्ट होणार असेल तर शेतकऱ्याला रोजगार काय? तर नैनासारखे घातक प्रकल्प रद्द करावेत आणि शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनीचा विकास करण्याची संधी द्यावी अशी आपली मागणी आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.